जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर गावातील बाळू रेंगडे याला काही दिवसांपूर्वी भयंकर अशा आजारानं ग्रासलं होतं. बाळू रेंगडे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून पर्यटकांचे जीव वाचवणे, पर्यटकांना रेस्क्यू करणे, गाईड म्हणून काम करणे अशी कामं करून तो आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवत असे. काही दिवसांपूर्वी बाळूला भयंकर असल्या आजारानं ग्रासलं आणि त्याच्यावरती उपचार करण्यासाठी पुरेसे पैसे नसल्या कारणामुळे बाळूने आपला उपचार आपल्या गावीच करावा असा निर्णय घेतला. आज बाळूने आपल्या घरी अखेरचा श्वास घेतलाय. त्याच्या जाण्यानं ग्रामस्थ, ट्रेकर्स आणि परिसरामधून हळहळ व्यक्त केली जाते. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 तास, खिरेश्वर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.